तुमचा मुचा जागर दीप.
श्रोते हो नमस्कार. साहित्य जागर निर्मित जागरदीप श्राव्य दिवाळी अंक दोन हजार पंचवीसच्या काव्यज्योत या सदराच्या दुसऱ्या भागात मी स्वप्नील वाघमारे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपला देश खूप भाग्यवान आहे, कारण आपल्या देशाला फार मोठा आणि प्रगल्भ इतिहास लाभलेला आहे. आपल्या देशाला घडवण्यात मोठमोठ्या क्रांतिकारकांचा हातभार लाभला आहे. तसंच ज्येष्ठ समाजसुधारकांचं योगदानही फार महत्त्वाचं आहे. त्यापैकीच एक महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. समाजाचं वैचारिक मागासलेपण दूर करण्याकरिता फुले दाम्पत्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं. आयुष्यभर त्यांनी समतेचा आणि स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला. समाजातील स्पृश्यास्पृश्यता आणि धार्मिक कर्मकांडे यांचा त्यांनी कडाडून विरोध केला. एकोणीसाव्या शतकात महाराष्ट्रात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ जर कोणी रोवली असेल तर ती महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी. प्रसंगी लोकांनी फेकलेले शेण झेलून सुद्धा सावित्रीबाईंसारखी स्त्री त्या काळात मागे हटली नाही. एकोणीसाव्या शतकात सावित्रीबाईंसारख्या स्त्रियांनी स्त्री शिक्षणाची जी ज्योत पेटवली तिच्या आधाराने आजच्या काळातील स्त्री यशाची नवनवीन शिखरे गाठत आहे. दिव्यांचा उत्सव साजरा होत असताना सावित्रीबाईंसारख्या ज्योतींचा सन्मान हा व्हायलाच हवा. कवी नाधो महानोर म्हणतात, प्रार्थना त्यांना म्हणू या ओंजळीने काय द्यावे, प्रार्थना त्यांना म्हणू या ओंजळीने काय द्यावे, धुंडती आकाश जिथे त्या धुळीच्या माणसांना. ऐकूया कवयित्री त्रिशला शहा यांची सावित्रीबाई आणि महात्मा फुले यांच्याविषयीची गुढी ही कविता त्यांच्याच आवाजात.
गुढी. ज्योतिबा अन सावित्रीने गुढी उभारली शिक्षणाची. ज्योतिबा अन सावित्रीने गुढी उभारली शिक्षणाची. नव्हता मिळत सन्मान नारीला, चूल आणि मूल फक्त वाट्याला. सत्ता होती पुरुषांचीच घरा, सत्ता होती पुरुषांचीच घरा, सारे निर्णय त्याच्या हाता. तिच्या जगण्याला नव्हता थारा, घरात मिळेना क्षण सुखाचा. पाहुनी सारे ज्योतिबा गलबलले, पाहुनी सारे ज्योतिबा गलबलले, म्हणून त्यांनी सावित्रीला शिकविले. पुस्तकांचा तिने हात धरला, पुस्तकांचा तिने हात धरला, स्त्रियांच्याही मग हातात दिला. त्यांच्या मनी ज्योत पेटली, शिक्षणाची बीजे पेरली. ज्ञानाची अशी कवाडे खुलली, ज्ञानाची अशी कवाडे खुलली, नारीला सन्मान देऊनी. अज्ञानाची करुनिया होळी, साक्षरतेची गुढी उंचावली. अज्ञानाची करुनिया होळी, साक्षरतेची गुढी उंचावली.
श्रोते हो, माणसाच्या मुख्य गरजा तीन: अन्न, वस्त्र आणि निवारा. परंतु गेल्या काही वर्षांपासून माणसाची एक गरज वाढलेली आहे आणि ती मुख्य होऊन बसली आहे, ती म्हणजे मोबाईल. त्याला मराठीत भ्रमणध्वनी असं म्हणतात. पूर्वी प्रत्येक घरामध्ये दूरध्वनी म्हणजे लँडलाईन असायचे, परंतु त्याचा वापर हा संपर्कापुरता आणि घरातल्या घरात इंटरनेट वापरण्यापुरता मर्यादित असायचा. परंतु साधारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव नंतर मोबाईलचा म्हणजे भ्रमणध्वनीचा शोध लागला आणि जगामध्ये दुसरी औद्योगिक क्रांतीच झाली असंच म्हणायला हवं. ह्या मोबाईलने काय काय होतं हे विचारण्यापेक्षा काय नाही होत हेच विचारायला हवं. आपण घर बसल्या गाणे ऐकू शकतो, बघू शकतो, नवनवीन चित्रपट घर बसल्या आपण बघू ऐकू शकतो. जगामध्ये कुठलाही लाईव्ह इव्हेंट, चालू कार्यक्रम आपण घर बसल्या यूट्यूब म्हणा, झूम म्हणा, अशा वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्सच्या माध्यमातून ऐकू किंवा बघू शकतो. गेल्या दहा बारा वर्षापासून पैशांची देवाणघेवाणसुद्धा या मोबाईलच्या मार्फत होते. मोबाईलचे अनेक फायदे असले तरी बऱ्यापैकी तोटेही आहेत. मोबाईलचा अतिवापर हा दृष्टीदोषास कारणीभूत ठरू शकतो. त्याचप्रमाणे त्याचा मेंदूवरही परिणाम होतो. बऱ्याच केसेसमध्ये मेंदूचा कॅन्सर हा मोबाईलच्या अतिवापरामुळे झाल्याचे आढळून आले आहे. आता जी कविता आपण ऐकणार आहोत त्या कवितेतले वडील आपल्या मुलाला मोबाईलचा वापर कितपत करावा आणि मोबाईल न वापरल्यास काय काय फायदे होतील हे समजावून सांगतात. ऐकूया भीमराव भुईगड यांची मोबाईलविषयीची कविता त्यांच्याच आवाजात.
मोबाईलशी नसावा रे चाळा. माझ्या गोजिऱ्या बाळा, मोबाईलशी नसावा रे चाळा. वेळोवेळी गेमवर गेम, वेळोवेळी गेमवरती गेम, तुला येत नाही का कंटाळा? माझ्या गोजिऱ्या बाळा, माझ्या गोजिऱ्या बाळा, मोबाईलशी नसावा रे चाळा. सारखी घालून खाली मान, सारखी घालून खाली मान, पाठ बनते वाकडी कमान. उघड झाप न केल्याने डोळ्यावरती येतो ताण. मग कुबडा चालून चष्मा घालून करशील का रे शाळा? खुशीने करशील का रे शाळा? माझ्या गोजिऱ्या बाळा. सतत बसणे हसणे उसणे, सतत बसणे हसणे उसणे, बोलणे विसरणे, जेवण टाळणे, गप्पा गोष्टी होतील गुल. रागीट बनशील, आपुलकी हरवशील, मग मैत्रीला बघ लागेल टाळा. माझ्या गोजिऱ्या बाळा. मोबाईलची चित्रे पुस्तकातही पाहायला मिळतील. मोबाईलची चित्रे बघ पुस्तकातही पाहायला मिळतील.
मैदानी खेळांनी निरोगी आणि शक्तिमान होशील. जर मोबाईल विसरशील तर फौजदार बनशील. जबाबदार सद्गुणी होण्या यत्न करावा जगावेगळा. माझ्या गोजिऱ्या बाळा, मोबाईलशी नसावा रे चाळा. वेळोवेळी गेमवरती गेम, तुला येत नाही का कंटाळा?
श्रोते हो, कालपासून काव्यज्योत या सदरामध्ये आपण विविध कवितांचा आस्वाद घेत आहोत. कविता हा साहित्य प्रकार आपल्यासमोर वेगवेगळ्या स्वरूपात येतो. एखादी सुंदर कविता संगीतकाराला आवडते, तिला तो चाल लावतो आणि एखाद्या गायकाकडून ती गाऊन घेतो, तेव्हा कवितेचं गाणं तयार होतं. अशी कविता भावनांचं शब्दातलं प्रकटीकरण म्हणजे कविता. कधी ती खेळकर असते तर कधी शृंगारिक, कधी आईच्या मायेनं पाठीवर हात फिरवते तर वाट चुकलेल्याला फटकारतेही. कवितेचाच आणखीन एक प्रकार म्हणजे गझल. प्रत्येक गझलेमध्ये एक मुखडा असतो आणि दोन किंवा त्याहीपेक्षा अधिक अंतरे असतात, त्याला शेर असं म्हणतात. प्रत्येक शेरच्या चार ओळींमध्ये एकेका विषयाचा आशय बसवावा लागतो. आता आपण ऐकणार आहोत कवयित्री दीपाली वाघमारे यांची गझल त्यांच्याच आवाजात.
कोणत्या शब्दात कविते मी तुझा शृंगार सांगू, कोणत्या शब्दात कविते मी तुझा शृंगार सांगू, चेहऱ्याचा आरसा की अक्षरांचे हार सांगू. तो म्हणाला एकदा या सावळ्याची बासरी तू, तो म्हणाला एकदा या सावळ्याची बासरी तू, लाजणाऱ्या पैंजणांचा मी कसा इकरार सांगू. का उगाचच पाय वळती त्या घराच्या उंबऱ्याशी, का उगाचच पाय वळती त्या घराच्या उंबऱ्याशी, कोणत्या नावास जुळली अंतरीची तार सांगू. माय सावित्री रमाईने बदलला देश सारा, माय सावित्री रमाईने बदलला देश सारा, की कुठे खुलत्या कळ्यांचा कोरडा बाजार सांगू. राजभवनाशी उद्यासाठी दिव्यांची रोषणाई, राजभवनाशी उद्यासाठी दिव्यांची रोषणाई, आज जळणाऱ्या घरांचा पोरका अंधार सांगू. धर्म जाती फक्त माती याचनाती पत्थराला, धर्म जाती फक्त माती याचनाती पत्थराला, माणसाला माणसाचा काय हा आजार सांगू. कोणत्या शब्दात कविते? ते म्हणाले वेदनेवर फार झाल्या काव्यसंध्या, ते म्हणाले, वेदनेवर फार झाल्या काव्यसंध्या, वेदने संवेदनेवर चल तुझा अधिकार सांगू. चंद्र चाफा प्रेम वावा मैफलीला रंग चढला. चंद्र चाफा प्रेम वावा मैफलीला रंग चढला, विरहिणीच्या स्पंदनांची आर्तता हळुवार सांगू. फार दिवसांनी तुझी ही साद अस्सल दाद त्याची. फार दिवसांनी तुझी ही साद अस्सल दाद त्याची, फार दिवसांनी मिळाली लेखणीला धार सांगू. फार दिवसांनी मिळाली लेखणीला धार सांगू, कोणत्या शब्दात कविते मी तुझा शृंगार सांगू.
मुचा मुचा जागर दीप.